नमस्कार, कशा आहात सगळे? तर 11 11:30 वाजलेले आहेत आणि बाईंनी जेवण्यासाठी आवाज दिला, तर जेवायला चालले. काम राहिले अजून माझं झाडून काढायचे आणि फरशी पुसायची काम बाकी आहे, पण त्यांनी आवाज दिला तर म्हणलं चला जेवण करून घेऊया, कारण परत नाही आता पोरी पण गेल्या शाळेत, पोरी शाळेत गेल्या आणि हे पण नाही तर मग एकटीला जेवण करावं लागेल. बऱ्याच दिवसातून आता दोघी एकत्र जेवणार आहे, म्हणजे ती कसं आता घरी नसते, हॉटेलवरती जाते, त्याच्यामुळं तिला काय टाईम नसतो. आणि आमचं काम झाल्यानंतर मग जेवतो आम्ही. आत्या तर कधी उशिराच जेवतात किंवा मग पोरं आहेत तोपर्यंत जेवण करून घेतात आत्या. तर चला आता काय चाललंय बघूया. ते मस्तपैकी छान अशी मटकीची भाजी केली होती. कोंब नव्हते आले त्याच्यामुळे पातळच केली. कोंब आल्यानंतर उसळ छान होते, पण रात्री टाकली होती आणि सकाळी लगेच भाजी बनवली त्याची. तरी जेवायला बसली.
काय?
चला घरात आलं की व्यवस्थित दिसत नाही.
काय? हम्म?
जेवायला बसली बाय.
हम्म.
चला तर आज काय आत्या नाहीत, आत्या गेल्या रानात आहे ना
आजचा दिवस.
आजच्या दिवस. उद्यापासून हाय बाय मग हॉटेलवर आहे का नाही. भाजी घे तुला कशात तरी.
थांबते.
बाईने केली
ती हे राहिले दोनच वापर गवारीचं खुरपायचं आणि ते ओसात आहेत ना.
असू दे, गेले तर आत्या आज लय लवकर गेले तर इथं रानात.
सकाळी त्या
असू द्या, या जेवण करायला. सिमला मिरची चपाती, शिरा बनवलाय रात्री प्रसादासाठी, मटकीची भाजी चपाती असं हाय जेवण.
आज राहिलाय म्हणून तर म्हणलं ते खराब होऊन जाईल.
पण झालं. आणि सोनाताई आलत्या, सोनाताई आमंत्रण द्याय आल्या तर इथं गौराया गणपतीचं आहे का नाही, म्हणलं स्वयंपाक करायला या.
या हा गौरायाच या स्वयंपाकाला. बर, ऑर्डर घ्या माझी लाडूची.
आल्या होत्या, येतात आपल्या रानात आले की <laughs> लाडूची वय नाही तुम्हाला घरी करू लागायला येईल.
हा,
आता ऑर्डरी मी बंद केल्या त्या इथं.
बर बर. बंद केलं का
हां, फक्त आपल्याकडे आता सध्या लोणचंच आहे. हां, तर आल्या होत्या, या इकडं बसा आता 10 मिनटं.
लोणचं हे?
आता जेवण केलं या.
बसा.
इकडे शेतात येतात ते, म्हणजे त्यांचा आणि आमचा बांध एकच आहे.
आली मोटर चालू करायला.
मग त्या खाली अशा आल्या का नाही येतात आमच्याकडं, एक 5-10 मिनटं बसत्यात मग जात्यात है ना. तेवढंच भारी वाटतं.
हा, मोटर चालू करायला आलती.
त्यांच्या पण घराशेजारी अशा बायकाही नाहीत जास्त, असं त्यांचं एकटं घर आहे.
एकटंच घर आहे आमचं बी.
आणि सोनाताई काय आपलं पण रोज रानातच असता तुम्ही हाय का नाही.
हो, रोज राहणार आहे.
डाळिंब हाय, पेरू हाय, टोमॅटो चालू आहे,
टमाटे चालू झाले या.
हम्म?
तर अजून काय आहे, फ्लावर कोबी लावलाय, परत काय काय असेल?
हा, चालू झाले. हा, मका हाय, ऊस ही हाय, काय डाळिंब, पेरू, कोंबड्या, गुरा सगळं आहे तर सगळं लागतंय.
हा, कोंबड्या आहेत, कोंबड्या आहेत, गुरं आहेत, शेरडा आहेत, सगळं काम करतात आणि <laughs> सगळं करतात आहे का नाही?
हा, सगळं आहे.
करतात, सगळं करतात असं.
या गौरायाला मग.
ह्यांच्यात गौराई असतात, तर मग दरवर्षी जातो आम्ही. तुम्ही व्हिडिओत पण बघत असाल.
आता तुम्ही नाही बोलावलं तरी आम्ही येणारच की मग.
हळदी कुंकवाला ह्याला बोलावतात आणि आधीच आम्हाला 2-4 दिवस सांगतात.
<laughs>
म्हणजे त्यांना आता आता उद्यापासून ती स्वयंपाकात गुंतणार, मग ते आजच सांगाय आल्या.
हा. हा, करायचं की सगळं आपलं थोडं थोडं.
करावं लागतं थोडं थोडं.
हा.
हा ना, मग काय
नंदा मावशी घरीच असेल बहुतेक, मला काय माहित.
हा.
मी म्हणलं तुमच्यातच कामाला आलं, नाही तर मी बोलावलं असतं की आज मग.
नाही, आज म्हणलं मला लय कंटाळा आलाय, नकोच आज
सांडगं करायला.
मला आजच्या दिवस
कामाला.
हो, आता असं द्या, बसलोय गप्पा मारीत. आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला काय सांगा. आणि काय नाही मग बाय, आहे का नाही? येईल गौरायाचा व्हिडिओ येईल सोनाताईच्या घरचा तुम्हाला.
हा, बाय. बर बर.
असू द्यात.
व्हिडिओ काढून टाका तुमच्या फॅन लोकांना
हो, टाकणार की. <laughs> बाय बाय. हो.
दाखवायला ना.
दाखवायला.
बरं बरं.